मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
ग्रामविकास आणि पंचायतराज मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊंचे विश्वासू कार्यकर्ते आणि वरकुटे मलवडी येथील मार्तंड उद्योग ग्रुपचे सर्वेसर्वा लोकाभिमुख युवा नेते दत्ता ठेकसन चव्हाण यांची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरकुटे मलवडी केंद्र शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आणि उपाध्यक्षपदी युवा पत्रकार प्रथमेश केंगार यांची एकमतानं निवड झाली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वरकुटे मलवडीच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या नवीन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्षपदी दत्तात्रय चव्हाण, उपाध्यक्षपदी प्रथमेश केंगार यांची निवड झाली आहे. तर सदस्यपदी सागर केंगार, लतिका नरळे, अर्चना सोनवणे, रेखा लोखंडे, अमित लोखंडे, सखुबाई यादव, संजया राजमान, दशरथ भोसले, सुमन लोखंडे, उज्ज्वला बनसोडे, बापू बनसोडे, सुषमा सरतापे यांची निवड झाली आहे. युवा नेते दत्ता चव्हाण यांचे समाजहिताचं कार्य, शिक्षणाची जाणीव आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचं योगदान नेहमीच प्रेरणादायी राहिलंय. गावाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांचं नेतृत्व मिळणं ही निश्चितच अभिमानाची बाब ठरली आहे. त्यांच्या या नवीन जबाबदारीमुळे शाळा आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा नवा अध्याय सुरू होईल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. यावेळी विद्यमान अध्यक्ष सौ तेजा जाधव, उपाध्यक्ष रुपाली आटपाडकर आणि इतर सदस्य, त्याचबरोबर मुख्याध्यापक विनोद आटपाडकर, कल्पना बनसोडे, महादेव लोखंडे, पोपट लोंढे, सलमा मुलानी, संगीता मेरुकर यांच्यासह अनेक शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष दत्ता चव्हाण मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, गावाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी माझ्या खांद्यावर आलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेन. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न राहतील. दत्ता चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.